चला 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 चलो चलो. बघा,
अगं बाई, दादाने गिफ्ट आणलंय बघा दीदीसाठी.
गिफ्ट आणलं दीदीसाठी.
दीदीसाठी गिफ्ट आणलंय स्वतःच्या खेळण्यातली मॉन्स्टर गाडी.
बापरे, बघ बघ किती मन मोठे आहे रे दादा. Happy birthday to you.
Hello everyone, me Akshaya आणि ही आमची विहा.
मी विशाल.
तुमच्या सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर आज आमची बाळ, आमची बुबू, आमची विहा झाली आहे दोन महिन्याची. त्यासाठी आम्ही दर महिन्याला फोटोशूट आणि एक पेस्ट्री कट करतो. बट ह्या वेळेला तिच्या डॅडाने एक छोटासा केक आणला आहे, कारण घरचे आहेत त्यामुळे. तर तो बोलला केक आणतो आणि छोटी पेस्ट्री आपण रीलसाठी करणार आहोत, ते वन टू ट्वेल्व मंथसाठी ते करूया. म्हणले ठीक आहे. तर फोटोशूटसाठी पण मी काय काय केलं हे मी शूट केलं आहे.
हम्म.
त्यानंतर मी क्लिप्स ॲड करून व्हॉइस ओव्हर देऊन मी सांगेन फोटोशूट काय आहे आणि काय थीम ठेवली आहे, फोटोशूट आम्ही कसं करणार आहोत, हे सर्व तुम्हाला ह्या vlog मध्ये बघायला मिळेलच.
हम्म.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या विहाला शुभेच्छा द्यायला विसरू नका.
हम्म. येस.
ये विहा, हॅपी बर्थडे. विहा, काय झोप आली?
हुशार आहे.
विहा झोप आली?
कोहलीना कोहली कोहलीनं आठ बॉल मध्ये वीस रन मारले रे.
ए विहा, ओ ओ बुबू,
टार्गेट तर कडक आहे. आम्हाला झोप आली, आम्हाला झोप आली, थांबा हात काढू द्या.
ये इथे चिक्कू.
हा.
काय
काय झालं बाळा? काय झालं सोनी?
इथे मला झोप आली आणि तुमचं काय चाललंय? Birthday birthday birthday. अरे तिला टेन्शन आलंय, च्या आईला तर दर महिन्याला आता हे करावं लागणार आहे. है ना बाबू?
<laughs> काय काय झोप आली?
गुडिया राणी बडी सयानी. मम्मीला बघून रडते ती.
बड्डे बड्डे करायचा आहे ना बाळा, बड्डे करायचा आहे ना.
गुडिया राणी बडी शयानी, गुडिया
विहा, हाय शर्लिन. कोणाचा बड्डे आज?
कोणाचा?
कोणाचा बड्डे सांग ना. नाही सांगत तू? कशाला आली ते तरी सांग. शर्लिन, तू कशाला आली?
सांग ना, बोल ना.
मम्मीने सोडलं. मम्मीने का सोडलं तुला? काय बोलली मम्मी, कशासाठी जा? हा,
घे ग माझ्या सोनाली छकुलीचा.
लवकर बड्डे करता का तुम्ही माझ्या? मला झोप आली आहे.
हा, संपलेले आहेत. पेशन्स चेक करू नका, लवकर लवकर संपवा. हा हे बघा, ए बाबा संपवा रे बाबा.
आ आ वा वा.
विहा, ए विहा, झोप आली बाळा? झोप आली?
गिफ्ट लाने गए लेके आओ, जाओ.
ए ए विशुगडे विशुगडे
काय काय गिफ्ट आणतोय?
दीदीला गिफ्ट द्यायचंय.
विशुगडे इकडं बोलाली रे.
बुबू,
गिफ्ट आणतोय दीदीला?
अरे कोणतं गिफ्ट आणतो तू?
विरांश दादाने गिफ्ट आणले तुला,
काय काय?
स्वतःची खेळणी.
ए दादा, काय गिफ्ट आणतोय रे?
विरांश दादाने गिफ्ट आणले, हे बघा.
अगं बाई, दादाने गिफ्ट आणलंय बघा दीदीसाठी.
गिफ्ट आणलं दीदीसाठी.
दीदीसाठी गिफ्ट आणलंय स्वतःच्या खेळण्यातली मॉन्स्टर गाडी.
बापरे, बघ बघ किती मन मोठे आहे रे दादा.
अरे बापरे, मॉन्स्टर ट्रक काय?
मॉन्स्टर मॉन्स्टर ट्रक आणलाय दीदीसाठी.
मॉन्स्टर ट्रक दीदीला दे, दे दीदीला दे,
ए पिल्लू इथे इथे बस. आता ते नंतर तूच घेऊन ये.
दीदी घे म्हणा. हॅपी बर्थडे बोल दीदीला.
दीदीला बोल हॅपी बर्थडे.
इथे ये. अगं वारं येते, वारं येते.
लवकर या, लवकर या, खूप हवा येते.
ए चिटकू ये पिल्लू, लवकर ये.
बंद करा, बंद. आणलं
तू काय आणलं?
हा इथे इथे
तू काय आणलं? काय आणलंय त्याला?
इथे ये माझ्या
आता हे रिटर्न नाही मिळणार हा. आता हे रिटर्न नाही.
इथं माझ्यापाशी ये, माझ्यापाशी.
आता हे दीदीला. चुटकू
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आयर्न मॅनची कार आहे, स्पायडरमॅनची कार आहे, कॅप्टन अमेरिकाची कार आहे.
ए विशू गोड्या, उठून उठून उभा राहा, उठून उभा राहा.
आम्ही एवढं हे आता रिटर्न नाही मिळणार हा?
विशू गोड्या इथे तुम्हाला माझा फोटो काढ.
इक- इकडे इकडे शर्लिन, शर्लिन, शर्लिन इकडे ये.
पिल्लू, अ पिल्लू, हा ए अक्षय ए उभा राहा.
तू बोलवलं माईला? माईला बोलवलं?
नीट थांब ना जरा.
ए नीट बरं.
ए पिल्लू माझ्याकडे चिटको, चिटको माझ्याकडे.
केस करून येते. बरं बरं.
माही दीदी आली, माही दीदी आली, माही दीदी आली.
कोणाचा बर्थडे तिला सांग ना माहीला.
ते हार करून घालायचं डबल, ते हार करून केलं ना. हो ते केलंय ते डबल.
ते फुलं दोन तीन फुलं दे.
ते घे ना हार.
एक दोन तीन फुलं दे. एकच दे.
ते ग्लास ठेव प्लेटमध्ये.
बुबू त्रिशरण घेते तू?
आले आले.
नाही अरे बाबा, हा, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके, समज गए हम, समज गए. ती मला सांगते तुमच्याकडे पाच मिनिटं आहेत, पाच मिनिटात लवकर उरका, झोपायचं मला.
यायचं जायचं तुम्हाला जायचं
घ्या ना तिला मांडीवर घ्या, बघा थांबते का.
है ना बुबू? ये इकडे
जायचं.
ये बुबू, आपण त्रिशरण करू.
चांगली बसली होती.
त्रिशरण घ्यायचं, त्रिशरण पंचशील घ्यायचे आम्हाला आता.
हळू हळू.
हा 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 हा, चलो हात जोडा सगळ्यांनी. हा आता मी पंचांग प्रणाम नाही करू शकत. पंचांग कर, हा पंचांग कर, दादा सारखं, दादा सारखं कर.
दादासारखं दादासारखं दादासारखं
हा चला. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. चला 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 चला, चलो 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 चलो.
बसा इथं बसा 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 बसा.
हमारी गुड़िया रानी के दो महीने का बर्थडे.
ठेव इथे.
घर पडायचं. अरे बापरे.
हे
गुड़िया रानी बड़ी सयानी, गुड़िया रानी बड़ी सयानी, गुड़िया
विहा
दोरा.
रानी.
बडी सयानी.
छोटा बेबीचा बर्थडे, छोटा बेबीचा.
छोटा बेबी छोटा. आमची छोटी बेबीचा बर्थडे.
Start start.
ए स्टार्ट करा, स्टार्ट करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Bubu. हा Viha Bubu.
Happy birthday to you.
ये Bubu I love you, Bubu I love you.
ये Shalin इकडे ये. सिया ये काय सॉरी माही, मला रियाचं सियाच होतंय.
Siya नाही, माही.
माही हे घे.
पिलू इकडे सर.
आ, आ. <laughs> ये घ्या या, त्यांना केक देते आता, घ्या.
<laughs> हा एक मिनिट. ये छान आहे.
काव काव ये, चिव चिव ये, चारा खा, पाणी पी, भूर उडून जा, भूर उडून जा रे, भूर उडून जा रे, भूर.
हा. माही कसं खाते?
हसायला लागलं.
ये बघता बघता माझी बुबू दोन महिन्यांची झाली. काही दिवस पळतात बापरे. हो तुला खूप घाई झाली ना रे? हो खूप घाई झाली तुला मोठं व्हायची बुबू. हे छोटे छोटेसे बाळ राहायचं, अशा पटपट मोठं नाही व्हायचं. हो
तर इथे मी विहाच्या फोटोशूटची तयारी करते. पावसाळा चालू आहे त्यामुळे माझं ऑलरेडी ठरलेलं की पावसाळ्याच्या थीमनुसार तिचं फोटोशूट करायचं. त्यासाठीच मी इथे, अ, आधी अम्ब्रेला ड्रॉ करून घेतला आणि त्याच्यानंतर खडूच्या रंगाने मस्त त्याला कलरफुल अगदी छत्री बनवली. विहाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मला लहान झाल्यासारखं वाटलं आणि खूप छान वाटलं, कारण खूप टाईम नंतर सर्व हे मी करते. शाळेत असतानाच हे केलेलं, त्याच्यानंतर कधीच नाही. आणि विहाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हे सर्व करायला मिळतंय तर खरंच खूप छान वाटतंय. विहा जेव्हा मोठी होईल तेव्हा ही बघेल की मम्मी पप्पा तिच्यासाठी कसं कसे फोटोशूट करताना काय काय करत होते आणि नक्कीच तिला देखील आवडेल. आणि अशा प्रकारे माझी छत्री आणि क्लाउड्स, रेनड्रॉप सर्व मी तयार करत होते. तर फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कसं कसं झालंय ते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असं काहीसं फायनली मी केलेलं आहे आणि जे साहेबांना आवडलंय. आवडलंय की नाही आवडलंय? हां ठीक आहे.
हा मग ठीक है ना, इससे भी अच्छा मैं कर सकता था.
हा मी यायचं होतं करायला, स्वतःला तर टाइम नाही.
ठीक है. विहाने कॉल केला?
नाही, भाऊजींचा कॉल आहे.
अच्छा म्हणजे त्याचं
कसं वाटतंय?
छान आहे.
आता बघूया फोटोशूटमध्ये कसं दिसतंय. खाली ब्लॅक कलरचं आणलंयस ना तू? दोन तीन दिवसानंतर आम्ही फोटोशूट करतोय. त्या दिवशी आम्ही केलं नाही कारण लहान बाळ असल्यामुळे क्रँकी वगैरे आणि तिच्या सोयीनुसार सर्व कराव्या लागतात गोष्टी, तर मॅनेज होत नव्हतं. तर फायनली आम्ही आज करतोय. अं, आज तारीख आहे तीस, तीस ना? हां, तीस मेला आम्ही करतोय, कारण दोन तीन दिवस नाही पॉसिबल झालं. त्या दिवशी cake cutting वगैरे लेट झालं सर्व आणि नेक्स्ट डे आमच्या आईपप्पांची म्हणजे सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी होती, तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही बिझी होतो. त्यामुळे आज आम्ही फोटोशूट करतोय. विहाच विहाचे डॅडी बोलतात उडून जायच्या आधी लवकर हे कर.
चल लवकर उडून जायचं आता.
आणि ही ते विहाच्या डॅडीची मेहनत, कारण भरपूर वारं असल्यामुळे हे उडून जात आहे. वाऱ्याचा आवाज येतोय की नाही काय माहिती तुम्हाला, पण भरपूर वारा आहे. आणि ते आमचं बाळ वाट बघत बसलंय, हो ना विहा? तिच्या डॅडीचं चालू आहे लावणं. हॅलो बेबी जे आहे हे बेबी शॉवरला माझ्या वहिनीने बनवलं आहे. आणि बाकी सर्वच्या सर्व जसं की मी तुम्हाला दाखवतच होती, मी करत होती, तर हे फायनल असं आहे. रेनड्रॉप्स केलेले, मस्त क्लाउड्स केलेले आणि हा अम्ब्रेला. अशा प्रकारे दोन नंबर राईसनी काढत आहेत. अहो तो दोन नंबर कमी झेड जास्त वाटतोय. हो ओ ओ तुझे फोटो काढायचे आहे ना बाला. हां हां विहा स्माईल करा, स्माईल. छत्री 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 कुठे आहे आमच्या विहाची? पकड पकड छत्री पकड पकड लवकर.
बाबा.
तेव्हा तेव्हा डॅडी बोलवत आहेत. विहा विहा.
छकुली छकुली माझी छकुली, बबडी माझी बबडी, बबडी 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 बबडी.